लढाई. लढाई या कादंबरीच्या निमित्ताने शरद नवाळे या नव्या दमाच्या लेखकाने मराठी साहित्य विश्वात एक दमदार पाऊल टाकले आहे. त्यांची यापूर्वी सुक्या झाडाला मोहर कविता संग्रह, बुरंबेवाडीतील माझे बालपण, माझे गाव देवाचे गोठणे अशी साहित्य संपदा प्रकाशित आहे. कोकणाने आत्तापर्यंत अनेक कलावंत, साहित्यिक, पर्यटक यांना भुरळ घातलेली आहे. लेखक अशा सुंदर निसर्गरम्य वातावरणातून आले असले तरी त्यांची जीवनाची लढाई सोपी नाही. कोकणातील तुटपुंजी न परवडणारी भातशेती, वडिलांना मुंबईला करावी लागणारी खाजगी नोकरी, घरामध्ये अठरा विश्वे दारिद्र्य, त्यामुळे लहान वयातच लेखकाला करावी लागणारी शेतीची कामे, आईला करावी लागणारी मदत पानोपानी दिसते. घरात कमालीचे दारिद्र्य, उपासमार, एकत्र कुटुंब यामुळे आजोबांची व पुढं आईची होणारी जीवाची घालमेल वाचकाच्या डोळ्यात पाणी आणणारी आहे. शालेय जीवनातील प्रसंग आणि खाजगी नोकरीतले अनुभव वाचकाला आपल्या खऱ्या आयुष्यातील वाटत राहतात. या जगात मनुष्य जन्मल्यापासून ते त्याच्या मृत्यूपर्यंत स्वतःच्या अस्तित्वासाठी झटत असतो. कोणाला आवडू न आवडू, पण त्याची जीवन जगण्याची लढाई ही संपत नाही. जीवनात संघर्ष हा माणसाला करावाच लागतो. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे शरद नवाळे यांची लढाई ही कादंबरी होय. प्रत्येकाला आपल्या बालपणात रममाण करायला लावणारी, तरुणपणात संघर्ष करायला लावणारी व जिद्द, चिकाटी, श्रम यांचे उच्च प्रतीचे मूल्य जोपासणारी लढाई या कादंबरीस माझ्या खूप खूप शुभेच्छा. तानाजी धरणे.